Nanded मध्ये Ashok Chavan यांना मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय, कारण ते भाजपमध्ये गेल्यानंतर अनेक समीकरणं बदलली आणि या बदललेल्या समीकरणामुळे त्यांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण त्यांचे निकटवर्ती आता त्यांची साथ सोडू लागले. चव्हाणांचे जवळचे मित्र डी पी सावंत यांनी Nanded उत्तरमधून Congress कडे उमेदवारी मागितली. शिवाय भाजपात प्रवेश केल्यानंतर चव्हाण यांच्यासोबत गेलेले माजी महापौर जयश्री पावडे, माजी उपमहापौर आणि अनेकांनी त्यांची आता साथ सोडताना पाहायला मिळतात. Ashok Chavan यांचे भाऊजी भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सून Meenal Khatgaonkar यांनीही आता बंडाचा इशारा दिला. पक्षादेश म्हणून दोनदा माघार घ्यावी लागल्यानं आता संधी न दिल्यास अपक्ष लढण्याचा इशारा त्यांनी दिला. शिवाय भाजपात प्रवेश केल्यानंतर चव्हाण यांच्यासोबत गेलेले माजी महापौर जयश्री पावडे, माजी उपमहापौर सतीश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे यांनी Congress कडून उमेदवारी मागितली. Ashok Chavan भाजपमध्ये गेल्यानंतर Congress च्या असंख्य पदाधिकारी आणि नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता एक एक जण त्यांच्यापासून दूर होतात, त्यामुळे Ashok Chavan यांची चिंता वाढल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आता Nanded मध्ये Ashok Chavan धक्क्यावर धक्के बसताना पाहायला मिळतात, कारण डी पी सावंत यांनी आता Congress कडून उमेदवारी मागितल्याचं पाहायला मिळतंय, तर Meenal Khatgaonkar यांनी सुद्धा आता बंडाचा इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे Ashok Chavan यांना हा मोठा धक्का मानला जातो. आता या सगळ्यावर Ashok Chavan नेमकी काय भूमिका घेतात हे सगळंच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण Ashok Chavan यांचे निकटवर्ती असलेले अनेक जण आता Congress च्या गळाला लागत असल्याचं पाहायला मिळतंय. माजी महापौर, उपमहापौर आणि जिल्हा परिषद सदस्य यांनी Ashok Chavan यांची साथ सोडल्याचं पाहायला मिळतंय. डी पी सावंत यांनी आता Congress कडे उमेदवारी मागितलेली आहे, तर खतगावकर यांनी सुद्धा आता बंडाचा इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. Ashok Chavan हा धक्का असल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे Ashok Chavan आता पुढे नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. डी पी सावंत यांनी सुद्धा आता Congress कडे उमेदवारीची मागणी केल्याचं पाहायला मिळतंय, तर तिकडे खतगावकर यांनी सुद्धा बंडाचा इशारा दिला. त्यामुळे Ashok Chavan यांना Nanded मध्ये धक्क्यावर धक्के बसत असल्याचं पाहायला मिळतंय. माजी महापौर, उपमहापौर आणि जिल्हा परिषद यांनी सुद्धा आता Ashok Chavan यांची साथ सोडल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे त्यांच्यासोबत भाजपमध्ये गेलेले एक एक जण आता Congress च्या गळाला लागतायत की काय असंच म्हणावं लागेल. Meenal Khatgaonkar यांनी सुद्धा आता बंडाचा इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय, तर Ashok Chavan यांचे चांगले मित्र असलेले डी पी सावंत हे सुद्धा Congress च्या गळाला लागल्याचं पाहायला मिळतंय, कारण डी पी सावंत यांनी आता Congress कडून उमेदवारी मागितली.
दोन वेळा निवडणुकीमध्ये आम्हाला माघार घ्यावी लागली. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षादेश आम्ही मान्य केला, दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आम्ही पक्षादेश मान्य केला, परंतु आता पक्षाकडून जर संधी मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढवण्याची ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे आणि ती मला मान्य आहे.
मी अ, Nanded नॉर्थमधून अ, दोन वेळा आमदार राहिलेलो आहे. गेल्या वेळेला थोड्या मताने पडलो होतो आणि मी परत Nanded नॉर्थमधूनच अ, Congress पक्षाकडे मागणी केलेली आहे. आता पक्ष जे निर्णय घेईल ते आम्हाला मान्य राहील.
zee चोवीस तास.